नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5च्या घरामध्ये झाला आहे मोठा राडा. हा राडा कोणामध्ये झाला आहे ते आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आला, चॅनल सबस्क्राईब करा, नवीन पाच चॅनलच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5च्या घरामध्ये गार्डनमध्ये बसलेले असताना निकी तंबोळी आणि संग्राममध्ये मोठा राडा झालेला आहे. या राडामध्ये पहिले संग्राम म्हणतो की जवळच्या माणसाला पहिले खड्ड्यात घालायचे. त्यावर निकी रिप्लाय देताना म्हणते की फुसकाबारसारखं मागून बोलायचं नाही, दम असेल तर तोंडावर बोलायचं. त्यावर संग्राम उत्तर देताना म्हणतो की कुठल्या गोष्टी कशा घ्यायच्या हे तुम्ही ठरवताय. त्यावर संग्रामला उत्तर देताना निकी तंबोळी बोलते, डोकं वापरा आणि नीट बोला. नंतर निकी तंबोळी म्हणते का ना तळ्यात ना मळ्यात, तुमची अशी सिच्युएशन आहे. त्यावर संग्राम उत्तर देताना म्हणतो की तुमच्यातील एका व्यक्तीला तुम्हीच बाहेर काढणार आहे. तर यांच्या भांडण्यामधून अजून अजून पुढे काय होतं ते आपण आज संध्याकाळी पाहणार आहोत. काय वाटते, या दोघांमध्ये कोणाची चूक आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.